नमस्कार, मराठी मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मानवाच्या मुखातून न कळत जरी शिवाचे नाम प्रकट झाले तरी त्याचे पाप कमी होते, जीवन आनंदमय बनते. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून मनोभावे बिल्वपत्र वाहून महादेवाची पूजा केली तर जन्मजन्मीचे पातके कमी होतात. याच शुभदिनी अनेक ऋषीमुनी शंकराची आराधना करतात. महाशिवरात्रीचा महिमा अगाध आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर शिवलिंग रूपामध्ये प्रकट झाले होते. शिवरात्रीला सिद्धरात्र तसेच कालरात्र म्हणूनही ओळखतात. या दिवशी भगवान शिवशंकराची आराधना केली जाते. देवाधिदेव महादेवाची आपल्यावर कृपादृष्टी राहावी, सुखसमृद्धी प्राप्त व्हावी, तसेच आपली इच्छापूर्ती व्हावी, आपली चांगली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी हे महाशिवरात्रीचे महान व्रत केले जाते. हे महान व्रत वैवाहिक जीवन समृद्ध होण्यासाठी, चांगली संस्कारी संतान प्राप्त व्हावी म्हणून, तसेच इच्छित मनोकामना पूर्ण व्हावी, आरोग्य प्राप्त व्हावे, धनप्राप्ती व्हावी, चांगला सुयोग्य जीवनसाथी लाभावा अशा अनेक कारणांसाठी आपण शिवरात्रीचे व्रत करावे. मानसिक शांतता समाधान लाभते. शिवरात्रीच्या व्रताने मानसिक शांतता समाधान लाभते, जीवन हे आनंदी होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2021 मध्ये महाशिवरात्र कधी आहे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर शिवरात्रीची पूजा कशी करावी याबद्दल थोडीशी माहिती पाहणार आहोत. तसेच शिवरात्रीच्या दिवशी उपवास कसा करतात याबद्दल माहिती पाहणार आहोत व आपली इच्छा पूर्ती व्हावी, आपल्याला इच्छेप्रमाणे चांगले फळ मिळावे यासाठी काय करावे याच्याबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर मराठी मंथन चॅनलला नवीन असाल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ, म्हणजेच यावर्षी 2021 मध्ये महाशिवरात्र कधी आहे. महाशिवरात्र यावर्षी 2021 मध्ये गुरुवार दिनांक 11 मार्च 2021 या दिवशी आहे, म्हणजेच माघ कृष्ण त्रयोदशी या दिवशी महाशिवरात्र आहे. वर्षभरात 12 शिवरात्री येतात. माघ महिन्यातली ही शिवरात्र ही महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते. आता आपण माहिती पाहूयात महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा विधी कसा करावा? सकाळी लवकर उठून स्वच्छ पांढरे कपडे परिधान करावेत. शक्य असल्यास जवळपास शंकराच्या मंदिरामध्ये जावे किंवा घरामध्ये जर शिवलिंग असेल तर घरातील शिवलिंग एका ताटलीमध्ये घेऊन त्यावर जलानी व नंतर दूध व पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करताना महादेवाची 108 नावांचे उच्चारण किंवा श्रवण करावे. महादेवाच्या 108 नावाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्याचे तुम्ही श्रवण करू शकता. अभिषेक पूर्ण होईस्तोपर्यंत त्यावर 108 नावाचे उच्चारण करत, 108 नावाचे श्रवण करत पंचामृताची व जलाची धार चालूच ठेवायची. 108 नाव झाल्यानंतर 108 वेळा महादेवाचे नामस्मरण झाल्यानंतर शिवलिंग स्वच्छ कपड्याने पुसून तो पुन्हा स्थानावर म्हणजेच त्यांच्या जागेवर वस्त्रावर ठेवावा. त्यावर पांढरे गंध लावावे, पांढरी फुले तसेच बेल वाहावे, तुपाचा दिवा दाखवावा. महादेवांना खडीसाखर व फळाचा दुधाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर शिवलीलामृतामधील दुसरा अध्याय वाचावा. याची देखील मी नैवेद्य व दिवा दाखवल्यानंतर शिवलीलामृतामधील दुसरा अध्याय वाचावा किंवा श्रवण करावा. याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, याचे श्रवण केले तरी चालते. अध्यायाचे श्रवण झाल्यानंतर महादेवाची आरती म्हणावी. अशा पद्धतीने महाशिवरात्रीच्या दिवशी पूजाविधी करावा. या पूर्ण दिवशी म्हणजे ह्या महाशिवरात्रीच्या पुण्य दिवशी व्रत कसे करावे? उपवास. उपवास म्हणजेच उप अधिक वास, म्हणजे उपाशी राहून भगवंताच्या जवळ म्हणजे भगवंताच्या सहवासात राहणे, यालाच आपण उपवास असे म्हणतो. महाशिवरात्रीच्या दिवशी शक्यतो निर्जल व्रत करावे. हे व्रत अत्यंत प्रभावशाली आहे. समजा कोणाला ते शक्य नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी फळ व दूध किंवा ताक घेऊन आपण दिवसभर उपवासावर राहू शकतो. अगदीच उपवास करणे शक्य नसेल, काही अडचणी असतील तर एक वेळ तिखट मीठ असलेले अन्न ग्रहण करावे. अशा प्रकारे आपण हे व्रत करू शकतो. आपल्याला जर एखादं इच्छित फळ हवं असेल, आपण जर आपली काहीतरी मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून आपण हे व्रत करत असाल तर महाशिवरात्रीच्या दिवशी कसे करावे? इच्छापूर्तीसाठी पुढील प्रमाणे विधी करावा. देवाची पूजा व्रत करताना संकल्प करावा. हे देवाधिदेवा महादेवा, मी म्हणजे आपले स्वतःचे नाव घ्यायचे, संकल्प करतो किंवा करते, मनोकामना माझी ही ही मनोकामना, माझी ही ही इच्छा पूर्ण व्हावी, मी आज शिवरात्रीचे व्रत करीत आहे, असे बोलून संकल्प करावा आणि दिवसभर वरील सांगितल्याप्रमाणे व्रत आणि उपवास करावा. शिवशंभूंची नक्कीच कृपा होईल आणि तुमची इच्छा मनोकामना पूर्ण करो. शिवशंभू तुमची इच्छा मनोकामना पूर्ण करो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.